मेट्रोत कोण बसणार असं म्हणणारे विरोधकांनी हे बघावं की अनंत चतुर्दशीला पुण्यात एका दिवसात चार लाख पुणेकरांनी प्रवास केला. की विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं हेच मोठं उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता हा केंद्रात मंत्री झाला, हे माझं कर्तृत्व नाही आहे, माझ्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे.
अमित शहांनी असं उत्तर दिलं की शरद पवारांना उत्तर देण्यासाठी मुरलीधर मोहोळ आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जर दहा लाख कोटीचा हिशोब पाहिजे असेल तर आमच्यातलं कोणीतरी देईल तर तो मुरली देईल. मी महाराष्ट्राचा आहे, मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व तिथं करतो, त्यामुळे महाराष्ट्रातला जो कोणी खासदार येईल, जो कोणी आमदार येईल, मला त्याला न्यायच दिला पाहिजे. त्यामुळे तिथे राजकारण नाही केलं पाहिजे आणि ते करणार पण नाही. साखर कारखाने चालवणारे नेत्यांची यादी बघा तुम्ही, ज्यांचे कारखाने आहेत, चालवणारी मंडळी जी आहे ती सर्व पक्षातली आहेत, सगळ्यांना पैसे दिले आम्ही. किती शिकलं तरी कमी आहे, परिपूर्ण कोणीच कशात नसतो. त्यामुळे मी आजही शिकतोय, मला अजूनही शिकायचं आहे आणि दिलेल्या जबाबदारीला न्याय द्यायचा आहे.
पॅक्स संबंधी एक प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार बावीसच्या एका आकडेवारीनुसार देशभरातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या चाळीस ते पन्नास टक्के क्रेडिट सोसायटी किंवा पॅक्स या तोट्यात होत्या, त्या काय आहेत आणि त्याच्या सक्षमीकरणासाठी काय पावलं उचलली जाणार आहेत?
म्हणून येस येस मी आता जे सांगितलं तो त्याचाच भाग होता. आज आमच्याकडे एक लाख जर विकास सोसायटी आहेत तर आज प्रत्यक्षात मी तुम्हाला सांगतो सत्तर ते पंच्याहत्तर हजार सोसायट्या ह्या व्यवस्थित कार्यरत आहेत.
हम्म, हम्म,
बाकी सोसायट्या निश्चितपणे आर्थिकदृष्ट्या अडचणीत असतील किंबहुना काही सोसायट्यामध्ये कामही चालू नसेल.
हम्म,
आणि म्हणून तर सांगितलं पंचवीस वेगवेगळ्या स्वरूपाचे असे विषय जोडून दिलेत की त्यांचं आर्थिक स्रोत त्यांना निर्माण करून देतोय आम्ही, की त्याच्यामुळे हे गावातली सोसायटी सक्षम होईल.
हम्म,
ते तेच करतोय आम्ही, तेच करतोय. आम्हाला ह्याचंच मजबूतीकरण करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो दोन लाख नवीन सोसायटी आम्ही करतोय, पण काही ठिकाणी त्याच्यामध्ये बंद झालेल्या सुद्धा चालू करणं त्यात तो आकडा आहे. काही ठिकाणी आम्हाला नव्याने करायच्या त्या त्याच्यामध्ये आहेत, काही आहेत त्या अधिक सक्षम करणं असा विषय.
हम्म, हम्म,
आणि प्लस दोन लाख म्हणतोय आम्ही, म्हणजे याचा विचार करा की किती खालपर्यंत आम्हाला आता जायचं आहे.
हम्म,
आणि हेच मला असं वाटतं उद्दिष्ट मान्य अमित भाईंनी डोळ्यासमोर ठेवलं आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीसच्या मी पुन्हा तेच सांगेन की विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं हेच मोठं उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर आहे. त्यासाठी आम्ही आमचा याचा सुद्धा रोडमॅप आमचा तयार आहे.
हम्म. सहकार खातं हे मास बेस आहे आणि दुसरं खातं म्हणजे सिव्हिल एव्हिएशनचं ते क्लास बेस आहे. त्या खात्याचा अभ्यास तुम्ही कसा केलात आणि तेव्हा परिस्थिती काय होती आणि पुढे काय परिस्थिती असेल?
मला मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी काही माहीत नव्हतं मला कुठली खाती मिळणार.
हम्म, हम्म, हम्म.
खाती जाहीर झाल्यानंतर स्वाभाविकपणे कुणाला सगळं थोडीच येतं, मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे तो, त्यामुळे मला असं वाटतं माझं शेतकरी कुटुंब आहे तर मला थोडंफार शेतीतलं माहिती आहे, सहकारातलं थोडंफार कळतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यात आपण महाराष्ट्रातले आहोत, महाराष्ट्रातलं सहकार कुणाला कळत नाही, कुठल्या गावातल्या छोट्या मुलाला सुद्धा सहकार कळतो, आज आपल्याला सहकार कळतो.
हम्म, हम्म,
माझ्या गावात अमृतेश्वर नावाची विविध कार्यकारी सोसायटी आहे. माझ्या गावात डेअरी आहे. Pune जिल्हा दूध संघात आमच्या कुटुंबातल्या अनेक मंडळींनी तिथं काम केलं आहे. जिल्हा बँकेत आमच्या ग्रामीण भागातून आलेल्या अनेक लोकांनी जिल्हा बँक म्हणून काय असते ते पाहिले, काम केले. माझ्यासारख्याला माझ्या वडिलांनी जिल्हा बँकेत पस्तीस वर्ष नोकरी केली शिपाई म्हणून.
हम्म.
त्यामुळे सहकार माहिती आहे सगळं आपल्याला.
हम्म.
साखर उद्योग आपल्याला माहिती आहे, पश्चिम महाराष्ट्रात ते इतकी मोठी शुगर इंडस्ट्री आहे ती कुठे नाही आहे देशात. त्यामुळे सहकार माहिती आहे, पण मला निश्चितपणे जरी पूर्ण काही माहीत नसतं कोणाला, त्यामुळे मी पण आता हळूहळू त्याच्यात शिकतोय. जे मला अजून खूप शिकायचं आहे त्याच्यामध्ये एकच आहे की किती शिकलं तरी कमी आहे कशात आहे, परिपूर्ण कोणीच कशात नसतो. त्यामुळे मी आजही शिकतोय, मला अजूनही शिकायचं आहे आणि दिलेल्या जबाबदारीला न्याय द्यायचा आहे.
अ, सहकार खातं हे महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची महाराष्ट्र हे सहकार खात्याची पंढरी समजली जाते, विशेषतः पश्चिम महाराष्ट्र. सहकार खातं मिळाल्यामुळे महाराष्ट्राला आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्राला कसा फायदा करून घेणार आहात तुम्ही निवडणुकीच्या दृष्टीने किंवा राजकारणाच्या दृष्टीने?
मला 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 असं वाटतं की मी जी मला जबाबदारी दिली मी त्याच्याकडे राजकारण म्हणून पाहतच नाही. मी तुम्हाला सांगतो, आज दिल्लीत बघा तुम्ही कुठल्याही पक्षाचे आमदार, कुठल्याही पक्षाचे खासदार काम घेऊन येतात, ते का मी पक्ष म्हणून थोडीच त्याच्याकडे पाहतो. मी महाराष्ट्राचा आहे, मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व तिथं करतो. त्यामुळे महाराष्ट्रातला जो कोणी खासदार येईल, जो कोणी आमदार येईल, तो तिथं आमदार आला तर तो तीन लाख लोकांचं, चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. खासदार आला तर तो वीस पंचवीस लाखा पंचवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे मला ती लोकं पण महत्त्वाची आहेत ना, त्यामुळे ते त्यांचे विषय आहेत, लोकांचे विषय आहेत आणि म्हणून मला त्याला न्यायच दिला पाहिजे.
हम्म.
त्यामुळे तिथे राजकारण नाही केलं पाहिजे आणि ते करणार पण नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सहकाराच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र असेल, खूप काही गोष्टी आपल्याला करण्यासारख्या आहेत, भविष्यासाठी करण्यासारख्या आहेत, आता जे काय चालले त्या दुरुस्त करण्यासारख्या आहेत, ते सुद्धा करतो. कालचंच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ज्ञानराधा नावाची मराठवाड्यातली एक मोठी मल्टीलेवल क्रेडिट सोसायटी आहे, मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटी आहे. आज हजारो कोटींचा तिथे भ्रष्टाचार झाला, अशा तक्रारी आल्या, काही आमदार आले, नागरिक आले, खूप आले. ताबडतोब मला असं वाटलं ना की याच्यामध्ये शंभर टक्के पोलीस कंप्लेंट झाली, आज ती मंडळी जेलमध्ये आहेत. ताबडतोब मी आमच्या रजिस्ट्रार जे आहेत, सेंट्रल रजिस्ट्रार, त्यांना बोलवून घेतो. त्यांना सांगितलं की ताबडतोब पंधरा दिवसाची मुदत द्यावी लागते नियमाप्रमाणे, पंधरा दिवसाची मुदत द्या आणि लिक्विडेटर नेमून टाका, न्याय द्या लोकांना, गरिबांना, आयुष्याची पुंजी अडकवली तिथं. मला असं वाटतं की ते समाधान आहे आणि मला लोकांसाठी काम करतायत. त्यामुळे तिथे कुठलं राजकारण नसतं, कुठेही भेदभाव नसतं. दिलेलं काम आहे माझ्या राज्यासाठी. एकूण जरी मी देशभरात काम करत असलो, करावंच लागणार आहे, पण महाराष्ट्र म्हणून मला वाटतं निश्चित प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक नागरिकासाठी, इथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला मला तिथं न्याय देता येईल का हा विचार मी नेहमी करतो.
अ, आता मला एक प्रश्न राजकारणाबद्दल विचारायचा आहे. पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न जागा आहेत आणि इच्छुक भरपूर झालेले आहेत. त्यातल्या म्हणजे आमचा अभ्यास असा आहे की साधारण पंचवीस ते तीस जागांमध्ये महायुतीमध्ये जागांवर जागांसाठी तिढे होणार आहेत. ते तिढे तुम्ही कसे सोडवणार आहात एक प्रतिनिधी म्हणून?
नाही, मला असं वाटतं की हे स्वाभाविक आहे, कुठल्याही पक्षात जा, म्हणजे केवळ महायुतीतच नाही होणार, हे महाविकास आघाडीत सुद्धा होणार. ठीक आहे, आता शेवटी लेकिन पण एका विषयासाठी आम्ही एक आहोत की आम्हाला पुन्हा एकदा राज्यामध्ये सरकार जनतेच्या कामासाठी आणायचं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी तडजोड होतील ना. वरिष्ठ पातळीवर आमचे राज्यातले सगळे तिन्ही नेते याच्यावरती खूप चांगलं त्यांच्यातलं समन्वय चांगला आहे, संवाद चांगला आहे. मला असं वाटत नाही की अडचणी थोडंफार होत राहतं, कुठेतरी नाराजी होईल, कुठेतरी कमी जास्त होईल, पण ते ते तिन्ही नेते सक्षम आहेत, त्याच्यावरती मार्ग काढतील.
मला आता पुण्याचा खासदार म्हणून एक प्रश्न विचारायचा आहे. खासदार झाले झाले तुम्ही एक घोषणा केली होती की इथून पुढे Pune हे सर्वोत्तम शहर असण्यासाठी मी प्रयत्न करेन. म्हणजे नेमकं काय आणि काय काय त्यासाठी पावलं उचलली?
सर्वोत्तम शहर म्हणजे याचा अर्थ की सगळ्याच गोष्टी आल्या. त्या शहराचं शिक त्या शहरातलं शिक्षण आहे, तिथल्या पायाभूत सुविधा आहे, तिथला कायदा सुव्यवस्था आहे, सगळ्याच गोष्टी आल्या ना त्याच्यामध्ये. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्याच गोष्टी आल्या. त्यामुळे जिथं जिथं कमी आहे, जिथं जिथं काम करायचं ते सगळं केलं पाहिजे. या शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, शहराचे वाहतुकीचे प्रश्न आहेत, या शहरात आमच्या शिक्षणाची पंढरी आहे, विद्येचं माहेरघर आहे आमचं, त्यामुळे आमच्या इथं शिक्षणाचा विषय, सगळ्या गोष्टींचा विचार करणं आणि माझं शहर इतर शहरांच्या तुलनेत हे निश्चितपणे चांगलं करणं किंवा चांगलं ठेवणं.
हम्म.
आजही माझं शहर मागे नाहीच आहे ना, आजही माझं Pune हे देशात मोस्ट लिवेबल सिटी म्हणून एक आणि दोन नंबरमध्ये सातत्यानं आहोत आम्ही.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मला त्याच्यात अजून, कारण एकदम शहराची व्याप्ती वाढली, भौगोलिक विस्तार वाढला, साठ लाख लोकसंख्येच्या वरती आम्ही गेलो आणि म्हणून मला असं वाटतं की थोडं आव्हानं काही आहेत, पण काम केल्यानंतर काही राहणार नाही. या शहरात मेट्रो कागदावरची मेट्रो कागदावरची आज प्रत्यक्षात मेट्रो सुरू झाली. आज तुम्ही बघा जवळजवळ चौतीस पस्तीस किलोमीटरचे मेट्रो मार्ग सुरू झाले. या देशात, या पुण्यातनं अनेक विमानसेवा नव्यानं सुरू होत आहेत. या शहरात नव्यानं गरिबांसाठीची अनेक हजारो घरं प्रधानमंत्री आवास योजनेत घरं तयार होत आहेत. त्यामुळे समाजातल्या प्रत्येक स्तरासाठी जो काही विचार केला आहे तो मला असं वाटतं की तो पूर्ण करणं, या शहरातलं राहणीमान हे देशात कायम सर्वोत्तम राहणं म्हणजे माझं शहर सर्वोत्तम करणं, उद्योग व्यवसायांना चालना देणं, विद्यार्थी परदेशातले पासून देशातल्या विविध राज्यातनं शिकायला येतात ते शिक्षणासाठी त्यांना एक अजून असं वाटतं की इथं आम्हाला एक चांगलं शिक्षण मिळतं, चांगलं वातावरण आहे, चांगलं राहायला मिळतं. मला असं वाटतं प्रत्येक ही सांस्कृतिक राजधानी आहे, ते आम्हाला आमची ओळख कायम टिकवायची आहे. त्यामुळे आमची संस्कृती आहे, आमची परंपरा आहे, ही जतन करणं, ती वृद्धिंगत करणं आणि एका बाजूला एक विकसित Pune म्हणून, विकसित शहर म्हणून देशातलं आम्हाला पुढे जाणं, हे सगळ्या गोष्टी मला असं वाटतं त्याच्यावरती आम्हाला काम करायचं.
खासदार म्हणून आणि मंत्री म्हणून आणि एक राजकारणी म्हणून तुमचं विजन विजन काय आहे इथून पुढचं?
नाही, राजकारणी म्हणून मी तर स्वतः काही ठरवायचं नसतं, लक्षात घ्या, अजिबात काही ठरवायचं नसतं.
हं.
माझ्या स्वप्नातही माझ्या आयुष्यात कधी वाटलं नाही की मी केंद्रात कधीतरी मंत्री होईल, कधीच नाही.
हं.
लक्षात घ्या, हे भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. सर्वसामान्य कार्यकर्ता हा केंद्रात मंत्री झाला, हे माझं कर्तृत्व नाही आहे, माझ्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे.
हं.
ह्या माझ्या पक्षातला कार्यकर्त्याला न्याय मिळतो, कार्यकर्त्याला संधी कशी मिळते याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, मला असं वाटतं. त्यामुळे राजकारणात तर काही ठरवायचं ना, हां इच्छा असतात त्या ठेवायच्या असतात मनात, इच्छा असतात त्यानुसार कामही करतात, अपेक्षा असणं काही गैर नाही, पण काहीतरी आता व्हायचंच आहे असं डोक्यात ठेवून काम केलं तर मला नाही वाटत.
हं. हं.
काम करत राहणं, दिलेल्या जबाबदारीला न्याय देणं.
हं.
मी संघटनेत काम केलं, वॉर्डाचा अध्यक्ष होतो, त्याच्या आधी तर कार्यकर्ता होतो, वॉर्डचा अध्यक्ष झालो, बूथ प्रमुख होतो, तिथून माझा संघटनेतला प्रवास झाला, लोकप्रतिनिधी झालो, मी महापौर झालो.
हं.
कधी वाटलं नाही पण झालो का तर काम करताना मला असं वाटतं की शेवटी तुम्ही काहीतरी इच्छा असणं ठीक आहे, पण काहीतरी ठरवून कामाला लागलं तर मला नाही वाटत.
हं.
दिलेल्या पदाला तुम्ही जबाबदारीला न्याय द्या, आपोआप सगळं मिळत जातं. मला असं वाटतं राजकारणात त्यामुळे जे देईल ते करावं. आता जे काम दिलं मी त्याच्याकडे काम चांगलं कसं करता येईल मला, मला ते उत्तम कसं करता येईल याचा विचार मी करतो.
हं. हं. हं.
महापौर म्हणून काम केलं, मला दिलेली जबाबदारी, या शहराचा मी पालक आहे, या शहराचा मी कुटुंब प्रमुख आहे, मला ते केलं पाहिजे, ही जाणीव होती. जाणीव पाहिजे. तुम्ही जाणीवेतनं काम केलं, जबाबदारी तुमची तुम्हाला समजली ना, तुम्ही चांगलं काम करू शकता असं मला वाटतं. त्यामुळे राजकारणात तर ठीक आहे, आपण काय ठरवायचं नसतं, जे मिळेल ते करायचं असतं, त्यामुळे करत राहू, त्याच्यातनं जी संधी मिळेल ते काम करत राहू, काही नाही.
हं. पण पुण्याबद्दल लोकांच्या, नेत्यांच्या अनेक तक्रारी तक्रारी पण आहेत. मेट्रो करण्याची गरज होती का? इथपासून ते पुण्याचं ट्रॅफिक, पुण्यातले अनेक ज्या गोष्टी, अनेक ज्या समस्या आहेत त्याबद्दल तक्रारी आहेत नेत्यांच्या, लोकांच्या पण, त्याकडे कसं बघता?
याच्यामध्ये मी तुम्ही थोडं मागच्या एक आठ दहा वर्षाचा पुण्या शहर Pune शहरात झालेली विकासाची कामं आणि त्याच्या अगोदरची तीस चाळीस वर्षाचा विचार करा.
हं.
एक तर स्वाभाविकपणे आत्ता काय झालं की आपण खूप वाढलो भौगोलिकदृष्ट्या, आपण राज्यामध्ये सर्वात मोठी महापालिका, देशात तिसऱ्या नंबरची महापालिका झालो, पाचशे अठरा स्क्वेअर किलोमीटर एवढे वाढलो आपण, साठ लाख लोकसंख्या होऊन गेली आपली.
हं.
स्वाभाविकपणे एकदम वाढलेली ही व्याप्ती, हे स्वरूप निश्चितपणे काही नागरिक सुविधा, पायाभूत सुविधेवरती ताण नक्की आला, त्याला मी नाकारत नाही. पण मी तुम्हाला सांगतो की मागच्या पाच सात वर्षात जाणीवपूर्वक जी कामं झाली ती थोडी लक्षात आणू ना.
हं.
आज या शहरातल्या माणसाला दहा वर्षापूर्वी जर पुणेकरांना कोणी म्हटलं असतं की तुम्ही साधारणतः दोन हजार बावीस एकवीस बावीस तेवीस दोन हजार सालाच्या नंतर वीस एकवीस नंतर आपण मेट्रो तुम्ही बसाल म्हणून विश्वास ठेवत नव्हतं कोणी.
हं. हं.
का तर मागच्या तीस चाळीस वर्ष या शहरात नवीन विकासाचं मोठा प्रकल्प काम काहीच झालं नाही.
हं.
आज कागदावरची मेट्रो तुम्हाला सांगतो, आज जवळजवळ चौतीस किलोमीटरचा मेट्रोचा प्रवास पुणेकर करू शकतात. तुम्ही विचार करा, एवढा मोठा प्रवास, दोन मार्ग जे पश्चिम ते पूर्व आणि दक्षिण ते उत्तर.
हं.
आज निगडी ते कात्रज मार्ग पूर्ण होत आला. आता स्वारगेटपर्यंत तर निगडी ते स्वारगेट झाला, इकडे वनाज ते रामवाडी पूर्ण झाला, जवळजवळ चौतीस किलोमीटरचा मार्ग पूर्ण झाला.
हं.
मेट्रोत कोण बसणार असं म्हणणारे विरोधकांनी हे बघावं की परवाच अनंत चतुर्दशीला पुण्यात एका दिवसात चोवीस तास मेट्रो झाली, चार लाख पुणेकरांनी प्रवास केला.
हं.
मग आज पुणेकर आवडीनं मेट्रो वापरतायत.
हं.
आज मेट्रो इतक्या मोठ्या प्रमाणात या शहरात सुरू झाली. या शहरातल्या सार्वजनिक वाहतुकीच्या विषयामध्ये आम्हालाही माहिती आहे की अडचणी होत्या, वाहतुकीचा प्रश्न येतोय, सगळ्या अडचणी. पंधराशे नवीन ई बसेस, आपल्या इलेक्ट्रिक बसेस आणि सी एन जीच्या बसेस आपण पुण्यात आणल्या, रस्त्यावरती धावायला लागल्यात. आज त्याच्या मागे दहा वर्षात एक नवीन बस कधी आली नव्हती. हे काम आपल्या माध्यमातून आलं. आज नदी परदेशात गेल्यानंतर आमचा पुणेकर तिकडे गेल्यानंतर माझी मुळा मुठा कधीतरी मला असं नदी किनारी बसता आलं तर किती छान वाटत, हा विचार करत होता. आज आपल्या नदींचे नद्यांचे हजार कोटीचे दोन प्रकल्प चालू आहेत. नदी पुनर्जीवन चालू आहे, नदीकाठ सुधारणा चालू आहे. नदीकाठ सुधारणा म्हणजे नदीचा रिव्हर फ्रंट जे आहे, नदीचं काठ जे सुशोभित करणं, त्याला चांगलं करणं, तिथं जॉगिंग ट्रॅक करणं, तिथं बसायला उठा, तिथं चिल्ड्रन पार्क करणं ज्येष्ठ नागरिकांसाठी, हा जो नदी पुनर्जीवन हे दोन प्रकल्प वेगळे आहेत हे समजून पण घेतलं पाहिजे. नाहीतर सरसकट टीका सुरू करायची, राजकारण सुरू करायचं. आज मला असं वाटतं की जवळजवळ एक हजार कोटी केंद्र सरकारने दिले. आज नद्यांमध्ये आमच्या जे प्रदूषित पाणी येतं, जे सुएज सुएजचं जे पाणी येतं समजा, तर ते नदी आमची प्रदूषित करते, घाण करते. आज त्याच्यावरती जवळजवळ बाराशे तेराशे कोटी रुपयाचा प्रकल्प सुरू झाला, केंद्राने हजार कोटी दिले त्याला. आज त्याच्यात मोठे मोठे आज एस टी पी सुरू आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या ट्रंकलाईनचं काम सुरू आहे की नदीतलं पाणी स्वच्छ होणार आणि दुसऱ्या बाजूला सेम टाईम आमचं नदीकाठ सुशोभित होणार. बघा, परदेशात गेल्यासारखा फील पुण्यात येणार, एवढा मोठा प्रकल्प आहे. या दोन्ही प्रकल्पाची जर आपण किंमत पाहिली, म्हणजे जर बजेट कॉस्ट पाहिली, सात आठ हजार कोटीच्या पुढे गेली. हे पुण्यात काम घडलं. मेट्रोची किंमत, चांदणी चौकासारखा मोठा प्रश्न, आज जवळजवळ हजार कोटी रुपये खर्च झाला केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून, महापालिका मिळून. चांदणी चौकासारखा इतका मोठा प्रकल्प पुण्यात पाहिला आपण झाला. आज मी तुम्हाला सांगतो की ट्वेंटी फोर बाय सेवन.
आज अठरा एकोणीस टी एम सी पाणी आम्ही उचलतो. आज तरी आपल्याला असं वाटतं की लोकसंख्या वाढते, माणसं वाढतं, पुढच्या काळात पाणी पुरेल का नाही. आज ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची योजना पूर्ण, बावीसशे कोटी रुपयाची पाण्याची योजना आपल्या काळात आली, ती आज पूर्णत्वाकडे ऐंशी टक्के काम पूर्ण झाले. ज्या वेळेला ही शंभर टक्के योजना पूर्ण होईल, मी तुम्हाला सांगतो चार ते पाच टी एम सी पाणी वाचेल आपलं. पाण्याची गळती थांबेल, पाण्याची चोरी थांबेल. पूर्ण अठराशे किलोमीटरचं नेटवर्क आपण तयार करतो, पाण्याची लाईन टाकतोय पुण्यात. मीटर बसवणार आहे, पाणी मीटर बसवल्यानंतर पाणी माणूस हवं तेवढंच वापरणार आहे. चोवीस तास घरात पाणी असल्यामुळे पाणी साठवणार नाहीये, पाणी जपून वापरणार आहे का तर मीटर आहे, जेवढं आवश्यक तेवढं पाणी वापरणार आहे. आणि सगळ्या लाईन्स नवीन टाकल्यामुळे पाण्याची गळती थांबणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यात सुद्धा चार ते पाच टी एम सी पाणी वाचेल आपलं. म्हणजे पुढच्या वीस पंचवीस वर्षात सुद्धा आपल्या पाण्याचा प्रश्न तयार निर्माण होणार नाही. इतका आपण अजून विचार करतोय. आपण मुळशी धरणातलं पाणी पुण्याला कसं आणता येईल त्याचाही विचार चालू आहे, त्याच्यावरती आपण काम करतोय. मी तुम्हाला सांगतो की विमानतळ, आपला विमानतळ आता बघा नवीन टर्मिनल झालं, इतकं सुंदर टर्मिनल झालं. प्रत्येक पुणेकर तिथं गेल्यानंतर अभिमानानं त्याला बघून त्याला अभिमान वाटतं, आनंद वाटतो की इतकं सुंदर स्वच्छ आणि चांगलं टर्मिनल झालं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या शहरात गरिबांना हजारो घरं मिळाली. आज सव्वा लाख घरं पूर्ण करण्याचं आपलं ध्येय आहे, टार्गेट आहे. आज जवळजवळ सोळा सतरा हजार लोकांना घरं मिळाली, अजून काही बाकी बांधकाम चालू आहे. आज कुठला विषय नाही सांगा मला, कुठल्या विषयात काम नाही झालं. इतकी कामं झाली, एवढी कामं पुण्यात झाली. मला असं वाटतं की मागच्या पाच सहा वर्षात इतकी विकासाची कामं पुण्यात झाली. मान्य आहे, काही प्रश्न आहेत. तुम्ही मला आता वाहतुकीचा प्रश्न विचारला आहे, वाहतुकीचा प्रश्न म्हणून त्याच्यासाठी काम करतोय. मेट्रोचं नेटवर्क वाढ नेटवर्क आपण वाढवण्याचा विचार केला आहे. आज स्वारगेट ते कात्रजचं भूमिपूजन आहे मोदीजींच्या हस्ते चार दिवसानंतर. आज त्याच्यात इतका मोठा प्रकल्प आहे तो साडेपाच हजार कोटीचा तो प्रकल्प आता सुरू होतोय. भुयारी मार्गाने आपण डायरेक्ट आता निगडी ते कात्रज प्रवास करू शकतोय मेट्रोनं. त्यात स्वारगेट आता शिवाजीनगर न्यायालय ते कात्रज दहा किलोमीटर भुयारी हे पुण्यात झालंय. म्हणजे विचार करा, कधीतरी आमच्या मागच्या लोकांना वाटलं पण नाही, पण हे झालंय, ह्या मोदीजींच्या सरकारमध्ये झालं, Pune महापालिकेत सत्ता होती, झालं, ही कामं झाली. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ राजकारण म्हणून शहराची बदनामी नका करू, कोणीच नका करू. वस्तुस्थिती आहे ना ती पण ठेवली पाहिजे, मान्य केलं पाहिजे ना. हे एवढे मोठे प्रकल्प, हजारो कोटींचे प्रकल्प आज पुण्यात सुरू झालेत. आज हिंजवडीच्या नावानं बदनामी केली जाते, कंपन्या गेल्या, काही कंपन्या गेल्या नाही. आज तुम्ही बघा तिथलं सॉफ्टवेअर जे तुम्ही एक्सपोर्ट करता त्याच्यात कितीतरी पटीनं वाढ झाली आहे. तुम्ही त्याची कॉस्ट बघा, कितीतरी मोठा टर्न ओव्हर कितीतरी पटीनं वाढलाय मागच्या दहा वर्षात.
हे नाही सांगत आहे आम्ही. आम्हाला काय झालं, राजकारणासाठी आम्ही आमच्या शहराची, आमच्या पुण्याची बदनामी सुद्धा करायला लागलो आता. तर माझी विनंती राहील की जे आहे ते ठीक आहे, काम करायचं का अजून तर खूप काम करायचं आपल्याला, पण आज इतक्या मोठ्या प्रमाणात या शहरातली कामं सुरू झालीत, इतकी मोठी कामं चालू आहेत, लोक बघतायत ना, लोकांना कळतंय ना, नागरिकांना कळतंय. म्हणून आमच्यासारखे प्रतिनिधी निवडून पण येतो ना की ठीक आहे बाबा, कामं केलेली दिसतायत, कामं केली नसती तर मला तरी निवडून दिलं असतं का?
हम्म.
मी नाही केली. माझं म्हणणं की केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांनी मिळून आपण ते केलीत ना कामं.
हम्म.
आणि म्हणून पुण्याचं पुढचं भविष्यसुद्धा खूप चांगलं आहे. आपण सगळे खूप चांगलं काम करणार आहे, खूप चांगल्या गोष्टी आहेत. आणि या शहराला म्हणून मी पुन्हा म्हणेन की मला देशातलं सर्वोत्तम शहर यासाठीच बनवायचं आहे सर्व अर्थानं. कायदा सुव्यवस्था असेल, विकासाचा दृष्टिकोन असेल, या शहरातलं शिक्षण असेल, I T hub म्हणून आमच्या शहराची ओळख आहे, सांस्कृतिक शहर म्हणून आमच्या शहराची ओळख आहे, सगळ्या गोष्टी सांभाळायच्यात आम्हाला आणि त्यासाठी कामच करणार आहे आम्ही.
सहकार क्षेत्राबद्दल एक प्रश्न विचारायचा आहे. सहकार क्षेत्राचा राजकीय फायद्यासाठी वापर केला जातो अशी टीका केली जाते. त्याचं कारण म्हणजे फक्त सत्ताधाऱ्यांच्याच फायली क्लिअर होतात असं म्हणलं जातं, त्याच्या बातम्याही आहेत. त्या खात्याचा मंत्री म्हणून काय वाटतं?
नाही, मला असं मला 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 असं वाटत नाही. एक उदाहरण मी देतो आता, लक्षात घ्या. आमच्याकडनं आम्ही थेट कुठल्या संस्थेला मदत नाही करत, आम्ही राज्य सरकारला मदत करतो. राज्य सरकार आमच्याकडे एखादी फाईल पाठवते. उदाहरणार्थ महाराष्ट्रातले कारखाने साडेसात हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना दिले. आम्ही कारखाना कुठला नाही बघत बसत, आम्हाला राज्य सरकारचा प्रस्ताव आला की आम्ही पैसे दिले. आता त्या त्या ठिकाणी खाली मला नाही वाटत याच्यात कुठं कोणी राजकारण करते. साडेसात हजार कोटी दिले, त्यात कुठला पक्ष नाही बघितला, तुम्ही सगळ्या पक्षाचे नेते आहेत त्याच्यात. साखर कारखाने चालवणारे नेत्यांची यादी बघा तुम्ही, ज्यांचे कारखाने आहेत, सरकारी कारखाना आहे तो लोकांचा आहे, पण चालवणारी मंडळी जी आहेत ती सर्व पक्षातली आहेत, सगळ्यांना पैसे दिले आम्ही. असा कुठलाच विचार आमच्याकडं नसतो. कुठल्याच आम्ही, तुम्ही बघा कुठली काही राज्यातली या कुठली जिल्हा बँक किंवा कुठली कॉपरेटिव्ह बँकेला कुठंतरी आम्ही त्रास दिला किंवा कुठलं बँक बंद पडली, आम्ही मदत करतोय, आम्ही मदतीला उभा आहे, आम्ही एन सी डी सीच्या माध्यमातून मदत करतोय, आम्ही आमच्या वेगवेगळ्या नाबार्डच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय. कुठलीच आमची अशी संस्था नाही की ज्याच्या माध्यमातून आम्ही उभं राहत नाही. मग तो शेतकरी असो, ती पतसंस्था असो, ती सहकारी जिल्हा बँक असो किंवा अगदी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असो, कुशाला आम्ही प्रत्येक गोष्टीत मागे उभं राहिलो. मी तुम्हाला शंभर उदाहरणं देईन की आम्ही याला उभं राहिलो, याला मदत केली, त्याला मदत. त्यामुळे राजकारणासाठी सहकाराचा उपयोग अजिबात आम्ही करत नाही, आमच्या डोक्यातही नाही ते.
अमित शहांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, शरद पवारांबद्दल काहीतरी सांगण्यात आलं होतं, पण अमित शहांनी असं उत्तर दिलं की शरद पवारांना उत्तर देण्यासाठी मुरलीधर मोहोळ आहेत. म्हणजे काय?
नाही, मला वाटतं तो कार्यक्रमाचा एक भाग होता. आणि उत्तर म्हणजे काय होतं की गेल्या दहा वर्षात या महाराष्ट्राला तो आकडा मला वाटतं दहा लाख कोटी काय, दहा लाख कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाले वेगवेगळ्या योजनांसाठी, वेगवेगळ्या विकास कामांसाठी. आणि पवार साहेब, तुम्हाला जर विश्वास नसेल तर माझा एक सहकारी आहे, तो तुम्हाला हिशोब दाखवायला तयार आहे, कुठल्याही चौकात आहे तो तुम्हाला हिशोब दाखवेल, असं बोलणं होतं ते. त्यामुळे ते काही कुठलं आव्हान किंवा काहीतरी जाणीवपूर्वक नाव असं काही नव्हतं ते. त्या त्या भाषणात त्यांनी ओघाने नाव घेतलं, माझ्याऐवजी दुसरं कोणाचं घेतलं असं, तिसरं कोणाचं, तर मला त्याच्यात ते नाही. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जर दहा लाख कोटीचा हिशोब पाहिजे असेल तर आमच्यातलं कोणीतरी देईल तर तो मुरली देईल, असं त्याचा विषय होता साधा.
तुम्ही केंद्रीय मंत्री झाल्यानंतर एका गोष्टीची चर्चा झाली, ते म्हणजे भाजपला महाराष्ट्रासाठी मराठा चेहरा हवा आहे म्हणून तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद मिळालं.
मला नाही वाटत, कारण आमच्याकडे खूप नेते आहेत महाराष्ट्रात, मराठा नेते खूप आहेत आमच्याकडे, असं काही नाही. हो का, कार्यकर्त्यांना जात आणि धर्म बघून संधी नाही मिळत. ठीक आहे, ज्याची त्याची जागा ठरल्यात, कुणी कुठं काम करायचं कुणी कुठं काम करायचं, ती मला असं वाटतं ती जागा ठरली की मला तिथं काम करायचं तुला. त्यामुळे मी मराठा आहे का मी मला म्हणून मला पद दिलं मला नाही वाटत. आमच्याकडे मराठा नेते खूप आहेत ना, नारायण राणे साहेब आहेत, रावसाहेब दानवे पाटील आहेत, खूप नेते आहेत ना, चंद्रकांत दादा आहेत. मराठा नेते काय भाजपमध्ये कमी आहेत का? मोठी लाईन आहे आमच्याकडं, प्रवीण दरेकर आहेत, प्रसादला कितीतरी नेते आहेत ना राज्यात मराठा, खूप नेत्यांची लाईन आहे. इकडे उदयन महाराज आमच्याकडे आहेत, शिवेंद्र बाबा आहेत भोसले, अतुल भोसले आहेत, तिकडे कितीतरी तुम्ही राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यात जा, मराठा नेतृत्व सगळीकडे आहेत आमच्याकडं, कुठं नाही अशी नाही. त्यामुळे मराठा म्हणून असं नाही, मला असं वाटतं की एक प्रत्येकाला काहीतरी काम दिलंय, त्यातलं मला दिलेलं काम आहे, मी ते म्हणून बघतो त्याच्याकडे.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ काढलात, द पॉलिटिक्सशी बोललात, चौफेर अनेक मुद्दे मांडलेत. खूप खूप आभार. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.